अकोले तालुक्यामधील लिंगदेव येथील लिंगेश्वर देवाच्या यात्रेला लोककला रसिक आणि लोककला अभ्यासक तसेच भाविक प्रचंड गर्दी करतात. इथे अनादी काळापासून संगीत आखाडीची परंपरा आजही सुरू आहे आणि अगदी सकाळ होईपर्यंत पंचक्रोशीमधील लोक या यात्रेमध्ये उपस्थित असतात. रात्र थोडी सोंग फार ही प्रचलित म्हण कदाचित आपण ऐकली असेल, परंतु अनुभवली नसेल. आपल्याला अकोला तालुक्यातील लिंगदेव येथील लिंगेश्वर या देवाच्या यात्रेमध्ये ही म्हण अनुभवायला मिळेल. लिंगदेव इथे प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज यांचे आराध्य दैवत म्हणून लिंगेश्वर महादेव मंदिर प्रसिद्ध आहे. तसेच या मंदिराचा जीर्णोद्धार धर्मवीर अहिल्याबाई होळकर यांनी केलाय. या महादेवाचं नाव लिंगेश्वर म्हणून प्रचलित आहे. अनादी काळापासून इथे संगीत आखाडीची परंपरा सुरू आहे आणि आजही परंपरा मोठ्या दिमाखात सुरू आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी असणारी यात्रा म्हणजेच महाराष्ट्रामधील लोककला रसिक आणि लोककला अभ्यासक यांच्यासाठी एक पर्वणीच असते. या गावामध्ये देवस्थानच्या वतीने विविध सोंगांच्या पात्रांचा लिलाव होतो. लिलावामध्ये सहभागी होणाऱ्या ग्रामस्थांना रोख रक्कम देवस्थानकडे जमा करावी लागते. राम, लक्ष्मण, महिषासूर, रावण, राधाकृष्ण, बालगणेश, शंकर, पार्वती, हनुमान अशा विविध पात्र यामध्ये असतात. वर्षभर ह्या सोंगांचे मुखवटे एका खोलीमध्ये ठेवले जातात आणि गुढीपाडव्याच्या काही दिवस अगोदर त्यांची रंगरंगोटी करण्यात येते आणि प्रत्यक्ष गुढीपाडव्याच्या दिवशी सोंगांची पात्र संगीत आखाडीमध्ये येण्यापूर्वी प्रत्येक पात्राचा मेकअप केला जातो आणि विशिष्ट ठेक्यावरती सनई संबळाच्या तालावरती ही सोंग नाचू लागतात. ही संगीत आखाडी पाहण्यासाठी महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांमधनं लोककला रसिक इथे येत असतात. रात्रभर रसिक आणि पंचक्रोशीमधील लोक इथे गर्दी करतात ते अगदी सकाळ होईपर्यंत. त्यामुळेच रात्र थोडी सोंग फार हा प्रत्यय लिंगदेव गावामध्ये आल्यावरच येतो. भाविक लोक लिंगेश्वरचं दर्शन घेण्यासाठी इथे प्रचंड गर्दी करतात, दानधर्म करतात. संपूर्ण दिवसभर भरगच्च कार्यक्रमांची इथे रेलचेल असते. लेझिम पथक, कांबा नृत्य यामुळे लिंगेश्वराच्या यात्रेला आल्यानंतर दिवस कुठे निघून जातो हे आपल्या लक्षात देखील येत नाही. लिंगेश्वराच्या मंदिरामध्ये कायमच शीतलता जाणवते. लिंगेश्वराच्या समोरच भव्य दिव्य नंदी महाराज आहेत, तर प्रांगणामध्ये भव्य दीपमाळ आहे. या यात्रेला भेट दिली की मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. लोककला आणि पारंपरिक संगीत आखाडीचं जतन आधुनिक जगात सुद्धा लोकप्रिय आहे. मात्र या लोककला अर्थात संगीत आखाडीचं जतन व्हावं यासाठी लिंगदेव ग्रामस्थांचा प्रयत्न आता यशस्वी ठरलाय.
रामाच्या भूमिकेत वाशी मार्केट व्यापारी तुषार मारुती बाबारे व लक्ष्मण संदीप बाळासाहेब रातवाळे ऋषिकेश विकास शेटे यांच्याकडून लिंगेश्वर
हिरण्यकश्यपू हे पात्र सर्वात महाग गेलं. त्याचबरोबर रावण या पात्राला सुद्धा फार मागणी असते. त्याचबरोबर सूत्रधार म्हणजे पहिलं मानाचं पात्र याला खूप मागणी असते. त्यामुळे सूत्रधार, हिरण्यकश्यपू, त्याचप्रमाणे बकासूर, रावण या खंडेराव या पात्राला फार मागणी आहे.
शेटे यांच्याकडून
त्यामुळे यांचा लिलाव हा जास्तीत जास्त रकमेला जात असतो.
तरी कितीपर्यंत गेला यावेळी?
तर यावर्षी हिरण्यकश्यपूचा लिलाव हा 26,000 रुपयाला गेला आणि रावणाचा लिलाव हा 22,000 रुपयाला गेला. आणि आमच्या या आखाडीमध्ये लिंगेश्वर महादेवाचं जे पात्र आहे याचा मात्र लिलाव केला जात नाही. गेल्या वर्षी जो सगळ्यात मोठा देणगीदार असेल त्याला आम्ही यावर्षी लिलाव न करता महादेवाचं पात्र देत असतो आणि नंबर 2चा जो देणगीदार आहे त्याला पार्वतीचं पात्र देत असतो.
यामध्ये राम आहेत, लक्ष्मण आहेत, त्यानंतर राम, लक्ष्मण आणि कृष्णाचंही पात्र आहे, मग त्यांना किती मागणी आहे, किती रकमेला
आखाडे मैदानामध्ये कृपया प्रेक्षकांनी गर्दी कमी करावी.
हा, तसं आमच्या या संगीत बोहड्यामध्ये इतर पात्रांबरोबर राम लक्ष्मणाला सुद्धा बरीच मागणी आहे.
ते गेलंय?
नंबर 2च्या प्रकारची जी पात्र आहेत राम लक्ष्मणाच्या आमच्याकडे 7-8 जोडे आहेत, सर्वांना भरपूर मागणी आहे.
पुढील पात्र रावणाची, दुसरी शूर्पणखा, इथे राम आणि लक्ष्मण.
परंतु काही पात्रांना मागणी कमी आहे. उदाहरणार्थ दैत्य म्हणजे राक्षस, त्याचबरोबर वीरभद्र, त्याचप्रमाणे भीम किंवा दुर्योधन या पात्रांना थोडी मागणी कमी आहे. बकासुराला मागणी त्या मानाने चांगली आहे. वीर अभिमन्यूला मागणी चांगली आहे.
कार्यक्रमासाठी आगमन झाले
खंडोबाला सुद्धा मागणी चांगली आहे.
त्यांचे
कृष्णाचा किती लिलाव झाला? कृष्णाचा लिलाव किती झाला?
त्याचप्रमाणे कोतुळगावचे उपसरपंच
कृष्णाचा लिलाव किती झाला? कृष्णाच्या पात्राचा
हा, यावर्षी कृष्ण आणि अर्जुन या पात्राचा लिलाव 21,000 रुपयाला गेलेला आहे.
राजेंद्र 101 रुपया कोतुळगावचे उपसरपंच माननीय राजेंद्र देशमुख यांच्या या कार्यक्रमासाठी आगमन झाले.
त्याचप्रमाणे भीष्म अर्जुन याचा लिलाव 18,000 रुपयाला गेलेला आहे. शेंडे नक्षत्र याचा लिलाव जवळजवळ 5,000 पेक्षा जास्त रकमेला गेलेला आहे.
गेला. असे 2-3 मोजकी पात्र.
राम लक्ष्मण.
सचिन खरात, C 24 तास, अकोले. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.